हॅलो गाईज, आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातले सगळे चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. इथे सकाळचे वाजलेले आहेत 9:30. तर आज मी ठरवले की जे काही आपलं सारवण धुणं म्हणजे भांडे वगैरे घासायचे आहेत, मोठे वाकळं धुवायचे, तर ते मी आज क्लीन करणार आहे. तर तुम्ही हालत पाहू शकता कशी झाली आहे. हालत तर झालीच आहे, पण हे करायचं आहे ना, सुतक होतं आम्हाला, तर ते त्याच्यामुळं आता सगळं धुवावं लागणार आहे. तर म्हटलं आज आता वेळ काढून धुवावंच लागणार. आज 3 वाजेपर्यंत धुणार क्लासला जाईपर्यंत, मग तिथनं पुढं किती होईल तेवढं उद्या. तर आजच्या व्लॉगमध्ये क्लिनिंगचाच व्लॉग असणार आहे, कंटिन्यू करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
तर इथे आता मस्तपैकी भांडे काढून घेते सगळ्या टपामध्ये. असे 2 मोठे टप घेऊन ठेवलेत आम्ही, म्हणजे सारवण धुणं वगैरे काढलं की आपले मस्त एकात मावून जातात. पहिल्यांदा तर मी स्टीलमधले रॅकमधले सगळे भांडे काढले स्टीलच्या रॅकमधले. मग नंतर विचार केला की म्हणजे होतात की नाही 3 वाजेपर्यंत, कारण की मला 3च्या नंतरनं क्लासला जावं लागतं. 3 ते 5 क्लास आहे माझा आणि कोणता क्लास आहे तुम्हाला तर माहितीच आहे, तर आता सारखं सारखं नाही सांगत मी. तर मग परत विचार केला की नको, करतोय तर सगळं एकत्रच करून टाकूया. मग असं तसं करून सगळं काढलं आणि जे काही सामान आहे ते सगळं काढून पिशवीत वगैरे ठेवलं आणि एका पाटीमध्ये सगळं जे काही किराणा मालाचं सामान आहे ते.
तर फ्रेंड्स तुम्ही पाहिलंच, आता मी इथं सगळे भांडे जे आहेत निम्मे इकडचे काढून घेतलेत, इकडचे अजून काढायचे आहेत. पहिला इकडचे एवढे घासते, वेळ असला की तिकडचे घासते, नाहीतर उद्या घासते. आणि एक्स्ट्राचं सामान जे काही आहे या डब्यांमध्येच असतं, तर उद्या घासेल हे किंवा आजच घासेल. तर आता मी इथंच थांबते थोडं आणि सगळं क्लीन झाल्यानंतरच तुमच्यासोबत बोलते.
तुम्ही आत्ता पाहून घ्या आणि नंतरनं पण मी तुम्हाला दाखवेल क्लिनिंग केल्यावर बिफोर आणि आफ्टर. तर जास्त म्हणजे काय असे घाण झाले नव्हते, पण आपलं नाही का काढावं लागतं म्हणून सगळं काढायचं भांडे. 1.25 महिना झाले.
हॅलो गाईज, तर आता वाजलेले आहेत 3 आणि आता मी आवरलं आहे, म्हणजे 5-10 मिनटंच बाकी. आज म्हटलं ह्यांना सोडा. तर आता मी दुकानकडे जाणार आहे, दुकानकडे जाऊन मग त्यांच्यासोबत जाते. आणि आज म्हणजे सगळे भांडे घासून झालेत, आता फक्त पुसून पुसून पण ठेवले सासूबाईंनी, फक्त आलं की रूम झटकून लावायचे. तर चला मी आता क्लासला जाते आणि आल्या नंतर तुमच्यासोबत बोलते. तर हे आमचं आंब्याचं झाड पहा तुम्ही, आणि समोरच शाळा आहे.
हे बघा, हे आमचं वरचं घराचं काम अजून बाकी आहे. तिसऱ्या मजल्याचं कंप्लीट झालेलं आहे. तर मी होम टूर देणार आहे लवकरच. चला तर आता क्लासला जाते आणि मग तुमच्यासोबत बोलते आल्यानंतर ना. बाय. भरपूर म्हणजे भरपूर ऊन पडलंय. तर उन्हात म्हणजे 3 वाजता असल्यामुळं उन्हातच जावं लागतं. आज तर खूप कंटाळा आलता, कारण की सगळी भांडी झाली, असं वाटत होतं झोपावं मस्त पांघरून घेऊन. आणि माझं म्हणजे नाही का एका साईडला पायाच्या इथं गाठ असल्यामुळे खूप दुखतं पाण्यात काम केलं की. पाण्यात काम करताना काय वाटत नाही, नंतर ना आपण बसलो आणि अचानक उठलं ना खूप दुखत होतं. मग ते मला त्रास आहे. आणि <laughs> म्हणजे मी सांगते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये हळूहळू माझ्या लाईफमध्ये काय काय घटना घडली आहेत, काय काय झालं आहे सगळं सांगणार आहे. तर चला असेच कनेक्टेड राहा माझ्या व्हिडिओसोबत. आता जाते आणि मग येताना बोलते तुमच्यासोबत.
तर इथे मी माझ्या सासूबाईंना बोलत होते, त्या राहतात सांगलीला, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर इथे अनुचं पहा काय चाललंय. अनु आता मस्त म्हणजे भांडे सगळे मी घासून ठेवले होते, ती शेंगा भाजत होती. तर इथं संध्याकाळची वेळ आहे आणि पाणी आलं होतं, तर मला सगळे भांडे वगैरे सगळं आवरून घ्यायचं होतं. आणि तुम्ही पाहू शकता घरामध्ये किती सारा पसारा पडला आहे. तर हा पसारा सगळा काढून घ्यायचा आहे. हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे, त्या दिवशी कंटिन्यू करायचं झालं नाही मला. तर मग पाणी आल्यानंतर ना, पाणी तर रात्रीच भरून घेतलं. मग जे काही उरलेले किचनमधले भांडे आहेत ते सासूबाईंनी एवढे पलंगवरचे सगळे सासूबाईंनी घासले होते. आणि इकडचे जे आहे ते मी असे लावून घेतले घासून. खूप मस्त वाटत होतं क्लीन क्लीन. आणि खरंच क्लिनिंग असलं की घरात खूप भारी वाटतं. तर इथं अनु आता शाळेला चालली आहे, तर इथं तोपर्यंत आता मी रात्री फक्त प्यायचं पाणी हंडे वगैरे भरले होते. तर आता इथं सकाळी बॉटल्या घासून धुवून मस्त चकाचक करून ठेवल्या. आणि किचन पण पाहू शकता तुम्ही, माझं किचन किती सुंदर दिसतंय, कोणाची नजर नाही लागायला पाहिजे. तर खरंच असं किचन क्लीन असलं ना तर काम करायला पण खूप भारी वाटतं आणि म्हणजे समोरच्याला पण छानच वाटतं बघायला पण. तर असंच ठेवण्याचा मी प्रयत्न करत असते, पण आत्ता सध्याला तर काहीच वेळच मिळेना, अजिबातच वेळ मिळणे नाही. असं अर्धा तास पण फ्री मिळतच नाही आहे, कारण की क्लास क्लास ते घर, घरातलं परत मुलांचं आवरण्यातच वेळ निघून जातो माझा. तर इथे मस्त असं सगळं सामान ठेवलेलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की सांगा. आणि हे म्हणजे नाही का असं मला जे काही सामान लागते दररोजच्या वापरातले, शेंगा कूट, चायपत्ती, साखर, आणि मुलांचे ड्रायफ्रूट. आणि हे इथेच वर असं पातेलं वगैरे ठेवलं आहे. तर मिक्सर वगैरे सगळं क्लीन केलं होतं. आणि हे जे आहे ना ते मीशोवरनं मागवलं आहे मी. तुम्ही नक्कीच एकदा बघा, मीशोवर सर्च करा फ्रीज कवर म्हणून, तर ते येऊन जातं. आणि खूप म्हणजे खूप, आणि मेन पॉईंट तर आपल्या म्हणजे नाही का परवडेल आपल्याला असं आहे. 139 रुपयाला मला मिळालेलं आहे. याच्यासोबत हे असं हँडलला लावायचं कवर आणि आतले 3 कप्पे असतात ना, पण माझ्या फ्रीजचं काय झालं सांगू का, एक कप्पा अचानकच तुटला आहे. त्याला काय झालं तर काय माहिती, काय कळलंच नाही. मी नेऊन ठेवलं, फक्त असं हात लावून धुवायला लागले तर ते ठब केलं आणि खूप बारीक बारीक तुकडे पडले त्या फ्रीजचे. मी खूप म्हणजे खूप घाबरले होते, काय विचारायला नको त्या फ्रीजच्या कप्प्याचं. आणि इथं मस्त आता फ्रीज पण क्लीन वगैरे केले आणि इथे पातेल्यामध्ये साई वगैरे ठेवते मी. असं म्हणजे नाही का तूप घरीच बनवते ना, मग दररोज साई निघते आणि 8 ते 15 दिवसाच्या आसपास करत असते मी एकदा तरी तूप. 8-15 दिवसातनं एकदा होतं. आणि आता हे माझं तुम्ही पाहू शकता किती मस्त वाटतंय. तर इथे वर छोटे जे डबे जे आहेत त्यात डाळी वगैरे ठेवते आणि ग्लास तांब्या म्हणजे मुलांना हाताला येईल असं ठेवते, कारण की मी असले किंवा नसले तर ते त्यांचं ग्लास वगैरे घेऊन पाणी पितात. आणि प्लेटी वगैरे म्हणजे काय जरी आता माझ्या अनुला जर शेंगा जरी खायचं म्हटलं ना तरी ती प्लेट आणती, असं करते. म्हणजे हातात काही नकोच तिला, प्लेटमध्येच पाहिजे. आणि इथं न लागायचे भांडे ठेवलेत, म्हणजे नाही का जे न लागत दररोज न लागायचे, कधीतरी लागतात. आणि हे थर्मस वगैरे तर काय लागत नाही आता सध्या तर. आणि हे जे प्रोडक्ट आहे तिथं साईडला प्रोडक्ट ठेवले आपलं मीशोवरनं मागवलेलं आणि खूप छान आहे ते प्रोडक्ट. तुम्ही पण एकदा नक्कीच मागवून पहा, कारण की इथे तिथे पैसे वायपट घालवण्यापेक्षा आपलं काहीतरी वस्तू तर होतात ना. आणि ही जाळी आहे पहा, परवा दिवशीच घेतली आम्ही बॉटल्या ठेवण्यासाठी. आणि इथं बाजरीच्या भाकऱ्या तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, मी बाजरीच्या भाकऱ्या बनवलेल्या, त्या अजून तशाच आहेत बाजरीच्या भाकऱ्या. आणि इथं वर आपले वाळवणं जे असतात ते ठेवलेत. वाळवणं तर काहीच नव्हतं, डब्यात डबे घालून ठेवलेत आणि एकाच डब्यात होतं वाळवण, कारण यावर्षी केलंच नाही. तर आता माझं चाललंय, बघू आता काय होतंय, करायचं नाही करायचं. सासूबाईंना तर म्हणलं मी आपण करूया. आणि हे पाहू शकता माझं म्हणजे आतलं किचन किती खूप छान दिसते. हे फरशीचं रॅक आणि हे फरशीचं रॅक असल्यामुळं ना भांडी खूप सारी मावतात. आणि हे रॅक माझ्या लग्नातलं आहे स्टीलचं, तर ते पण खूप छान वाटते. आणि माझे लग्नातले भांडे काय आम्ही सगळे काढले नाही, कारण की सासूबाईंचेच भरपूर होते आणि म्हणजे खूप म्हणजे खूप त्यांचेच भांडे आहेत तिथं, माझे काहीच नाही आहे म्हणजे. आणि या फ्रीजच्या कवरला ना एक गोष्ट खूप छान आहे की असं साईडला कप्पे आहेत, इकडे 3 कप्पे आणि पलीकडे 3 कप्पे.
म्हणजे आपण काही पण ठेवू शकतो ना असं, म्हणजे काय म्हणतात लायटर वगैरे. मी तर लायटरच ठेवते, तुम्ही काही पण ठेवू शकता. आणि एकदा मागून पहा आणि असं काहीसं दिसते पहा माझं क्लीन किचन आणि स्मॉल किचन, कारण की आणि ओपन किचन आहे आमचं, म्हणजे कुठंच असं हे नाही केलं, काय म्हणतात ट्रॉयला वगैरे असतात ना ते, तशातला काहीच प्रकार नाही. मला तर हेच बरं वाटतं, कारण की ते ट्रॉयला काढा, धुवा, पुसा, किती डबल व्याप असतोय त्याचा. तर चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी माझा किचन टूरचा व्हिडिओ पण पोस्ट केला आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि चला तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, गुड नाईट सगळ्यांना.